आजी कुठून आलात?
आपल्या या मराठा
आम्ही भोकरदन तालुका, जालना जिल्हा.
ओके.
बांधवांची सेवा करत आहे.
कधी?
तिथं राजूर गणपती जवळ गाव आहे आमचा जानेफळ, मिसाळ जानेफळ,
महाराष्ट्रभरातून आलेले मराठा सेवक यांच्या सेवेसाठी मुंबई सज्ज झालेली
ओके. अ,
तिथून आलो.
आहे.
जरांगे पाटलांचा पाठिंबा देण्यासाठी आलाय.
आता जीएसटी मध्ये असलेले आपले
नेमकं काय माहिती आहे का तुम्हाला आंदोलन कशाचं आहे?
हा, आरक्षणाचं आंदोलन आहे हे पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे.
मराठा बांधव त्यांनी आपल्या विमुक्तीसाठी ताडपत्र इथं पाठवलेलं आहे.
आम्ही दोन वर्षापासून जरांगे पाटला संघ आंदोलन करू राहिलो.
त्या जीएसटीतील सगळ्या मराठा भावांच्या चरणात जोरात टाळ्या होऊ द्या.
पाच दिवस आम्ही उपोषण केलं चिंचोली पाटीवर, सात महिलांना पाच दिवस उपोषण करून आमच्या तईपासून आंदोलन चालू झालं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
मा- पहिल्या बिन्याला आंदोलनला आम्ही इथं आलो. वाशीला आम्ही दोन चार दिवस मुक्कामी होतो, वाशीला राहिलो. पहिल्या बारीना सरी खायची प्यायची सरकारनं व्यवस्था करेल होती.
तुमचं आमचं नातं काय?
इथून तिथून गावाना पंक्ती होत्या. आता इथून काल चार दिवस झाले आलो, इथं काही खाया प्यायची सोय नाही.
तुमचं आमचं नातं काय?
सरकारनं कोणतीच सोय करेल नाही.
म्हणजे मागं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा तुमच्यासाठी सर्व जेवणा खावण्याची व्यवस्था झाली होती.
हा, झाली होती. तर रस्त्याना बी व्यवस्था होती जेवणा खावणाची, आणि इथं आल्यावर बी व्यवस्था होती. आम्ही जे घरून स्वयंपाक पाण्यासाठी यावं साहित्य आणलं होतं, तर आम्ही स्वयंपाक पाणी करायचं कामच पडलं नाही. तेव्हा आमची सरी व्यवस्था होती, बाथरूमची होती, आंघोळीची होती, आ, वाशीला होतो आम्ही तर. आणि आता आमची कोणतीच व्यवस्था नाही, आम्हाला प्यायला पाणी सुद्धा नाही.